2024मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत Mahayuti ला प्रचंड बहुमत मिळालं. यानंतर मुख्यमंत्री पदावरून अनेक तर्कवितर्क लावण्यात आले आणि यानंतर devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. परंतु यानंतरही अनेकदा मुख्यमंत्री पदावरून राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या. eknathshinde असतील किंवा भाजपचे नेते असतील, अनेकदा मुख्यमंत्री पदावरून दावे केले. यातच ajitpawar यांनीही या संदर्भामध्ये विधान केलं. यावरून संजय राऊत यांनी टीका केली आहे. अलीकडच्या काळात महिलांना संधी मिळायला हवी म्हणून आर्थिक सक्षम करण्याचा निर्णयही आम्ही घेतलाय. महाराष्ट्राला अद्याप महिला मुख्यमंत्री मिळालेला नाही. महाराष्ट्राची मुख्यमंत्री महिला झाली पाहिजे असंही भिडे म्हणाले. आपल्याला सगळ्यांना तसं वाटत असतं, पण शेवटी योग पण जुळून यायला लागतो. आता मलाही वाटतं की मुख्यमंत्री व्हावं, पण कुठे जमतंय, कधी ना कधी तो योगही जुळून येईल, नाही असं नाही, अशी मन की बात ajitpawar यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलून दाखवले. पत्रकारांशी बोलताना संजय राऊत यांनी याबाबत प्रतिक्रिया विचारण्यात आली. ajitpawar भाजपसोबत राहून मुख्यमंत्री होणार नाहीत, योग कसा येणार? मी नेहमी सांगतो की छगन भुजबळ शिवसेनेत असते तर मुख्यमंत्री झाले असते. नारायण राणे अजून काही काळ थांबले असते तर पुन्हा शिवसेनेतूनच मुख्यमंत्री झाले असते. मनोहर जोशी झाले ना, ते पक्षाबरोबर राहिले. eknathshinde पुन्हा मुख्यमंत्री होणार नाहीत. ajitpawar भाजपसोबत राहून मुख्यमंत्री होणार नाहीत. जर ते दोन्ही पक्ष भाजपमध्ये विलीन झाले तर भाजपचे मुख्यमंत्री म्हणून कदाचित भविष्यात होतील, हे त्यांना स्वतः अमित शाह यांनी सांगितलंय, असा मोठा दावा संजय राऊत यांनी केलाय. आम्ही अमित शाह यांच्या कार्यक्रमाला जाणार नाही. जोपर्यंत वेगळा गट आहे तोपर्यंत eknathshinde पुन्हा मुख्यमंत्री होणार नाहीत. जर त्यांचा पक्ष भाजपमध्ये विलीन झाला तर भविष्यात भाजपचा चेहरा म्हणून त्यांना संधी मिळू शकते. पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांना भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल. अमित शाह महाराष्ट्रात 3 पक्ष चालवतात, एक भाजप, दुसरा एकनाथ शिंदेंचा पक्ष आणि तिसरा अजित पवारांचा पक्ष. अमित शाह यांच्या पक्षाकडून जो महाराष्ट्राचा शत्रू आहे त्यांच्याकडून जर कोणी सत्कार घेत असेल तर ती महाराष्ट्राची बेईमानी आहे. ज्या अमित शाह यांनी महाराष्ट्र तोडण्यासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या संबंधित पक्ष तोडलेत, अमित शाह महाराष्ट्रातील नेत्यांचा सत्कार करणार का? अजिबात नाही. आम्ही अमित शाह यांच्या कार्यक्रमाला जाणार नाहीत असं संजय राऊत यांनी स्पष्ट केले. दरम्यान उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी Congress कडून 1 ते 4 मे या काळात मुंबईच्या वरळीत गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव 2025 आयोजित करण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य स्थापन दिवस आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या निमित्तानं हे आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला.